नमस्कार, स्वागत आहे तुमचं Shraddha आणि Sunny Vlogsमध्ये. तर बघा, आज आहे आयुधचं borsnhan. तर आयुधच्या बोरस्नानची तयारी झालेली आहे. त्या बोरस्नानसाठी ताई आणि मोठ्या ताई, बारक्या ताई आणि दादा, मयू, नमू, आमू सगळे आलेले आहेत बोरस्नानचा कार्यक्रम करण्यासाठी. तर बोरस्नानची तयारी कशी केली आहे तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते.
जा बाय.
तर बघा, अशा प्रकारे
हो नेतो.
ए परतच्या वेळी दोन म्हशी आणायच्या त्या बैलाच्या ऐवजी.
बोरस्नानची तयारी झालेली आहे
हा हो, मी ह्यांना देणार दोघांना, बरोबर आहे.
आणि आयुदक्ष पण हे तयार झालेले आहेत. बघा, कार्यक्रमासाठी तयार झालेले आहेत आणि ही तयारी मयूने केलेली आहे.
दोन म्हशी आणून इथं ठेवतो. त्या दोघी येते.
धन्यवाद.
तर बघा,
मग इकडे बघ मम्मी. ए दक्ष, इकडे बघ. मम्मी इकडे बघ की.
ते वट पातळी कसं कवाशी उघडायचं ते.
इकडे बघ मम्मी.
दोनच येणे असतील काय?
काय करत का?
नाक दिसते डेंबर.
कसलं लागलंय.
मामा सगळी तुमची सावली दिसते.
अरे त्याच्यावाने कानात घाल की कानात.
अगं पण तू त्या पतंग बितंग जातील की नाही सगळं?
नाही.
दक्षिण नको लावू.
हॅपी क्रांती, हॅपी माती,
नको लावू त्याला, राहू दे.
ही बटन निघले काय?
एवढी का खुश आहे ती तो जशी
अगं, कोणी का दक्षी म्हणलं ती लगेच हल्लं पण झालं बरं.
काळ झोपाय लागले, मारलं त्याला कोणीतरी. तुला मार.
हा थांब जरा, इकडे ये जरा जवळ ये.
आता म्हणतो दक्ष दिसेना.
अगं ती दक्ष दिसते वाक्य जरा खाली जरा ते माग.
वाकायचं जीवावर.
दक्ष हाच दक्ष मामाची बी जागा नाही माहिती.
इकडे बघ, हास. हा आता छान आलं.
उंदीर गेला तोंडात तुझ्या.
ते दाखवते.
ते फडक काढ वरच.
अयो.
आता पोरं तुला लय त्यांना मोठी
ए ढोरे.
अगं बाया, माझ्या बहिणीच्या अंगात होता नाही म्हणून माझ्या मांडीवर
मोठं
हम्म, हम्म, हम्म.
पावत्या.
दक्षी, तुला मी काय आणलं होतं?
हो, तुझ्या मग काय बघ किती स्ट्रॉंग आहे.
कॅडबरी आणली होती.
काय तिनं काय
ते आणजा. ते आधी आणजा.
तिनं काय आधी चॉकलेट तुला नाही आणलं, मला आणले, कळालं का?
video कर.
ए धरे, थांब देते.
मम्मी आता नाही.
थांबा की सगळ्यांना ओवळू द्या.
अगं मला दोन हे टाकू दे, तुमचं उंदीत उशिरानं. अरे
अगं बाय, व्हिडिओ करायचा आहे तिला.
मग असू देत, करू देत की. हे काय मग bornhan केल्यानंतरच video होणार आहे ना.
हा.
ते बाबा नको काढूस, 2 मिनिटं थांब.
असं वा की दिसू द्या video मध्ये.
सगळे झाकले अंग लागाईने.
हे घे पे. आता काय करायचं?
अगं तुम्ही दोघी पोरं दिसायचे बंद झाली.
असं घे की सरळ असं.
खरं कर आपल्या घरात
बायला का मी बारीक म्हणत होतो, बायला बारीक नाही.
चॉकलेट पडलं.
अरे ए चॉकलेट पडू दे.
तुला एक चॉकलेट.
ओवळायचंय आणि मग आता ह्या टाकते ते.
भूल बच्चा बहने बहने वो.
असं
झालं, हिने घेतलं की देवाची.
हम्म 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 हम्म.
काढला निरंजन ते तर वाऱ्यानं श्वासात आहे ना ते.
आयशा म्हणत स्लिप टू काढूनच टाकाव.
असला कसला विश्वास घेत.
दस.
तो व्हेंटिलेटर सांगतोय.
आणि केसाचा टोप काय लावलाय?
का?
ए आयु इकडे बघ, थांबा मामा.
हा.
छानच आहे ते.
ए इकडे बघ दक्ष, इकडे बघ.
ए इकडे बघा कॅमेऱ्याकडे.
ए हास की, अरे हास की जरा. ए दक्ष,
स्माईल.
अरे हास की. ए, काय
स्माइल देते. दस हस दसी ही ही ही.
ते खोटारडं. सुनीली बसली नाही सुनीच्यात.
अरे अरे, पुढे पुढे पुढे.
ते बघ की कसं खोळ्या हसतंय. जरा हास की सवन, जरा सवन हास की.
अरे बस की किती ना.
बस की. हा, काढायला कसं पुढे.
ए गोली तिथे बस.
हा इकडे इकडं असेल, इकडं इकडं फोटो दे चांगला.
इकडे नाही.
हा जरा पुढे ये, जरा पुढे ये आणि टाक खाली जरा.
हा श्रद्धा छान आलंय, छान आलंय. हा
हा ओके ओके बस बस.
माझी सगळी हे झाली इकडची हाडं मोडली.
चला.
हम्म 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 हम्म.
हा बस.
बस इथं.
काय बसल्या तू?
ओ दादा, ओ
दात बंद कर आता.
काय वाईट कर की मध्ये.
दादा,
काय
तिथे
मामा.
करायचे सरळ.
तिथे तिथे तिथे.
ए दात जात तुझं दात पडते.
बस बस.
ते बघा येड्यावानी कसं करते हाय का? फोटो चांगला आला एवढा. जरा वाईस तरी लागा शानेवानी वाकी जरा.
नुसता कालवा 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 कालवाच चाललंय.
आपण ओळखलंय का नाही?
जर का तोंड वाकडं दोघांच्या कुणी जर केलं, फोटो एखादं जर आलं तर एक फोटो वाईट आला की एक कानपाड देणार आधी सांगतोय. दोघांना पण सांगतोय, दोघांना पण.
ए जोरात हसू नका, थांबा.
तो कसा पाय दक्षी बघ कसं असतं.
हा
काय म्हणलं मग, काय म्हणलं? तर सोनूच चाललेलं आहे ओवळायचं.
चला, झाले का?
ते बघ बंद केलं बघ त्यानं.
ए.
अगं ती तोंडावर घेतली की.
अगं त्यानंच घेतलं तोंडावरती अशा समान हलवून.
अरे घे किती वर
त्यांना
तुझ्या नाव तसं
चला.
खोडील.
कार
हा,
हा मामाला प्रॉपर जमत वाकायला बरं का.
नाही पप्पा.
नको लाव, नको लाव, मी लावले फक्त ओवळ.
एक नंबर, एक नंबर.
अहो हे काय झालं रेकॉर्डिंग? होय हा.
हा इकडे बघा.
मध्ये बोललंच.
हा एक मामा तार जरा मागे जरा.
बघा बघा तोंड बघा यांचे कसे झालेले आहेत, कसली स्माइल देतात.
हा इकडे बघा. ए आयो इकडे बघ. आयो हास. हो आता फोटो थांबा.
दात दिसते ती दोन.
फोटो जर नीट आला नसला का नाही.
आयु हास की तू दात बघूया.
आणि नीट स्माइल दे की बाळा, नीट स्माइल दे.
हा बस बस ओके. हे बघा तोंड बघा घ्यायचं.
हम्म.
अरे भूतागत दिसतोयस तूच.
ते रेकॉर्ड होतंय तिकडे.
मुद्दाम मुद्दाम कर.
अगं होते त्यालाच मजा असते उलट.
चला आता पप्पाची बारी आहे. आता मोठ्या पप्पाची बारी झाली.
छोट्या पप्पाची. अरे पप्पा
अरे नको
अरे छोटे पप्पा
लावू.
लाव.
नाही लागत ग. इकडे बघा चला.
इकडं बघायचं, इकडं
मामा क्रॉस जावं जरा तिकडे जावं जरा आत.
काय चाललंय तुमचं?
हा या की जरा पुढे या की.
डोळं कसं करतोय क क क क क क.
हा बस बस बस.
दक्षी भारी कसं हसते,
खोट खोट.
खोट खोट हसते.
हा बस.
तर बघा हे
हो मला माहित आहे.
खरं तर आपण दक्ष दक्षच करायचं.
आयुधचं बोर स्नान चालू आहे ओवाळायचं आणि ही सगळी अशी अगं बाई, ही का मध्ये असं
टायमर येते ग, टायमिंग आहे की त्याला.
कोण राहिले का? तात्याला दे की.
तात्या राहिले ती.
असं काही डेकोरेशन केलेलं आहे.
तात्या ओवळा की.
आणि ही आयूची धूम
धूम चाले धूम चाले.
आणि ती दक्षची धूम आहे का नाही?
काय बोला?
माणसं मोठं वय.
काय म्हणला?
मामा हात हात दुखतोय लय.
ए, क्या बोला? मालूम तुले.
मांडीव बिंडीव बच्चेल.
तात्या बाई आज कार्यक्रमाला थांबले ती.
कोण कोणाला धडकलंय कोणास ठाऊक.
सॉरी.
कोण आहे दक्षी?
तो नुसतं असं बघतोय दादांकडं.
तात्या बस. तात्या ग, तात्याचं लाड काय दक्षी काळू.
होय.
ए काय बाया, तुला शाळेत बशील.
थांब सर उठ.
तात्याला मी घेऊन जाणार आहे आता गाडीत आमच्या मोठ्या गाडीतनं.
हा बस माझ्या मांडीवर. मांडी घाल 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 काढ की.
नाही
पेट्रोल हाय, टाकले पेट्रोल.
बरोबर मी खुश.
नाही.
तात्या इकडे बघ.
अरे हो.
मी खुश होणार.
तात्या कपडे पिशवी कुठे आहे? सोनी तात्याची कपड्याची पिशवी घे चल.
हो दे, हे दोन रूम सोडले की पलीकडे रूम मध्ये बॅग आहे.
दक्ष बघ. हो.
काय बघू?
फोटो भारी आला का दक्ष?
हा चला, आता आमची बारी आली ववळायची.
चॉकलेट घालते.
ववळा ववळा लवकर आमू.
हा इकडे बघ.
2 रुपये सोडायची.
वा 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 वा
थांब मी फ्रेम मधनं बाहेर जाईल.
तुझा नवरा बी हरकल.
हा
बदू छान.
थांब.
चला नमूची बारी आता,
नम्रता कर लवकर
आंबो जर लवकर दिसायला लागले हळूहळू बरं.
लवकर
है ना?
लवकर हो.
ए
होय तर हे बघ डोळ्याखाली काळ हे बघ दिसते कशी बघ.
मग
आज सगळे बंद पाडलेस तू.
सायन्सची स्टुडंट आहे मी.
अगं बनवली निघाली निम्मी सोडून.
म्हणून माझ्या सायन्सची स्टुडंट आहे मी.
बघू.
काढा सर.
नाही बाईला एकच शब्द तेवढा पटला सनीचा.
अगदी दोन.
ए आणि इकडे बघ हे दोघं बी.
झालं का?
लाजलंय कसलं हसती असतं.
हा बस.
चला टाका आता सगळ्यांनी एकेकाने टाका.
दक्ष पोज दक्ष पोज बघ मामा.
हम्म.
दक्ष पोज बघ मस्त.
भरकी वाटी त्याची टाका त्याच्या अंगावर.
लय वेळ.
लय नको टाकू. चार चारच टाका, लय नको ते उगाच टाका.
टाकतेत की.
असं बायगतच टाकू का?
सगळ्या फोटोत बघा,
हो.
चला हो, उभा व्हिडिओ करा की सोनू.
टाकू. सगळ्यांनी टाकायला.
सगळे फोटो बघा, सगळे
हे असं करताना.
ए उठ ग.
सगळ्या फोटो मध्ये त्याची पोज आहे. आणि ही बघा येड्या गती बघा, तोंड बघा.
अर्धी लय दमावते ती.
अहो दिसू द्या एकेकाने, दिसू द्या एकेकाने, टाका.
पहिली पोरं आहे ना, ती सगळी दमावते तीच.
येडीस. आणि सगळ्यात बाहेर काय ती पण दमावतं बरं का.
अग मावशी.
मधल्यातच खाला असतंय सगळं.
वा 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 वा.
अरे सगळ्या बायका उभा राहा की.
काय बॉल पडला काय? काय टाकलं मला काय?
काय हो, माझ्या बाळाच्या डोक्यात टाकलं.
काय टाकलं?
अगं मी टाकलं.
ए अरे डोळ्यावर बाजूला घे.
हेडशॉट.
ए दक्षी तसं कर.
गोरे गोरे झालं.
बरं तुला सांगितलंय की ते.
बरं इथली सगळी पुढची बिडची म्हणजे मागं सगळे एकत्र आले खुर्च्या घरातली.
आई गो, केवढं जोरात लागलं दक्षला.
या.
ए
ऐ धरा ओ.
चल.
काकी.
तुला गावलं एक.
ए दोघांना द्यायचं.
ना, उचला ती.
हॅपी क्रांती.
हा
रडायचं बंद कर, रडायचं बंद कर, कर बंद, बंद कर.
बाबाने सगळ्यांनाच नाही दिली.
चले. ए नमो गिफ्ट देणार काढ की फोटो.
थांबा की ओ.
ए वायस टाके.
काय 12 वाजले तरी तोंड चालू केले ते.
ए आयुष,
आता मग ते खायचं असतंय ना पोरांचं.
खाली वाकी जसं काय तू बारीक असल्यावानी.
कुठं खाली वा.
बाबा तेवढी
पोरांचं खायचं ना, तुम्ही खाताय ती सांगते मग.
मग
ए दक्ष,
मी जेवायचंय मला जाता जाता काहीतरी म्हणजे ह्याला लावतो ते का.
जेवायचं ना.
द्या, चला गिफ्ट द्या, गिफ्ट
काय एवढं टाक.
अरे सारखा की जरा फोटो काढतो की मला लागत त्यांच्या जरा सारखा की जरा.
देताना video.
वदव वदव.
माझ्या.
स्टॉप.
ए नमो नमो
ए बास बास, मात्र नाही, चार चार टाकायचं ग.
बास बास.
ए ते परत तुला खायला लावणार आहे बरं का मी.
हा खायचं आहे ती सगळं उचलून.
दोन दोनच मी टाकल्या ती.
दोन दोन टाकले ती.
अगं आम्ही टाकलंच नाही अजून.
टाका की मग, उठा की.
ते खिशात भरले चिरमुरं काढ साईडला.
एक
ए ए सर.
ए गिफ्ट आला घेऊन येऊ का?
<laughs> गिफ्ट.
ए नाही बाबा, चॉकलेट काढलं त्यांनी
अहो दिसू द्या ना नीट.
झालं.
सगळी चॉकलेट.
दोघा दोघांना दिलंय.
आता आता परत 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 घेतो थांब.
ए काढ बाबा लवकर.
आता कोण देणार आहे?
बाकी मी एकदा.
हुशार आहे चालली.
पुढे या.
ए
बाबा मी देणार आहे.
चौकात. चल की कोण अगं पण तुला गाडीला 11 वाजून गेले त्या.
ए,
नाही रे, फोटो काढला नाहीस. काढलं की. फोटो काढ की, उभा राहा की, फोटो काढू एक.
वेगळं झालं की.
ए चल फोटो काढ.
बोर स्नान होतं त्यासाठी ताई आलेले आहेत, सगळेजण आले.
मी गाडी आणल्या मोठ्या.
सगळ्यांनी अशा आयुधच्या बोर स्नानचा सगळ्यांनी एन्जॉय केलेला आहे.
ए गिफ्ट घेऊन जा. बर का, गिफ्ट घेऊन जा
तर अशा प्रकारे आयुधचं बघा बोर स्नान झालेलं आहे.
ए नमो दे की त्यांना.
दोन खोल्या सोडून.
नाही फोटो.
तर आयुधचं borsnhan कसं वाटलं हे नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन कोण video बघत असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.
ए, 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 अरे बस के एका जागेवर.
चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
अरे याचे video कर.